नमस्कार सर्वांना. थंडीत पहिली आठवण होते ती म्हणजे डिंकांच्या लाडूची. अगदी अचूक अशा प्रमाणासहित सर्वांना खूप आवडतील असे हे पौष्टिक डिंकाच्या लाडूची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. खारीक 800 ग्रॅम, खोबरं 400 ग्रॅम, गूळ 300 ग्रॅम, तूप साधारण पावशेर, बदाम 200 ग्रॅम, गोडंबी 200 ग्रॅम, खसखस 50 ग्रॅम, डिंक 100 ग्रॅम, अळीव 50 ग्रॅम, वेलदोडा साधारण 10 ते 12, जायफळ थोडेसे आपण वरतून किसून घालायचे आहे. तर चला आता आपण पाहूया डिंकाच्या लाडूची रेसिपी. आपली इथे कढई तापलेली आहे. आपण सर्वप्रथम खसखस भाजून घेणार आहोत. ही थोडीशी तांबूस झाली की समजून घ्यायची की ती भाजली गेलेली आहे म्हणून. खसखस ही खूप पटकन भाजली जाते आणि काळसर होते, त्याच्यामुळे आपण मंद गॅसवरती हळूहळू चांगली भाजून घ्यायची आहे. आता ह्याला छान तांबूस रंग असा आलेला आहे, तर आपण हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता आपण खोबरं छान मंद गॅसवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यात मुळातच तेल असतं, त्याच्यामुळे आपण इथे तुपाचा वापर केलेला नाहीये. छान कुरकुरीत होईपर्यंत आणि याचा रंग असा तांबूसर होईपर्यंत आपण हे छान मंद आचेवरती भाजून घेऊया. छान खमंग असा वास सुटलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं कुरकुरीत असं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असं लालसर रंगही आलेला आहे त्याला. आता आपण हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता आपण इथे अळीवही मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत.
अळीव ही गरोदर स्त्रियांसाठी अतिशय फायदेशीर, कंबरदुखीचा त्रास कमी करणारी, अनियमित मासिक पाळीसाठी गुणकारी व रक्तशुद्धीसाठी अतिशय उपयुक्त असते. हाडे, सांधे, केस व त्वचा यासाठीही ही एक सुपर फूड म्हणून काम करते. थोडासा रंग बदलेपर्यंत आपण ही अळीव भाजून घेणार आहोत. आपल्याला प्रत्येक जिन्नस हे मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याची लाईफ चांगली टिकणार आहे. आता इथे तुम्ही पाहत आहात ह्याचा रंग बदललेला आहे. आपण आता ही काढून घेणार आहोत. थोडंसं तूप घालून मखाणा छान मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. हा आहे मखाणा. मखाणा खाल्ल्याने शारीरिक कमजोरी ही दूर होते, शरीरात ऊर्जा निर्माण होते. भरपूर प्रमाणात calcium, magnesium, vitamin B, sodium, phosphorus हे ह्याच्यात चांगल्या प्रमाणात आढळते. मखाणा हा एक लाह्यांचाच प्रकार आहे. मखाणा हा कमल बीज म्हणूनही ओळखला जातो. मखाण्यांचे गुणधर्म म्हणजे एनर्जी देणारे, पचायला अतिशय हलके, पित्त कमी करणारे आणि सुपर फूड म्हणून ह्यांचा गौरव केला जातो. छान मंद गॅसवर हे आपण मखाणे तुपात परतून घ्यायचे आहेत. त्याचा रंग बदलला आणि छान कुरकुरीत झाले की तेही आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत. मखाणा हा आपला छान भाजला गेलेला आहे. ही गोडंबी आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. गोडंबी ही काळ्या बिब्ब्यामध्ये आढळते. ही फोडून बाहेर काढणं म्हणजे खूप कष्टाचे काम असते. सुकामेव्यामध्ये गोडंबीचे महत्त्व हे बदामा एवढेच आहे. ही उष्ण आणि खूप पौष्टिक असते. आता आपली गोडंबी छान भाजली गेलेली आहे. आपण ही काढून घेऊया. आपण बदामही भाजून घेऊया.
ह्यातही थोडंसं तूप घालून घेऊ. बदामाने स्मरणशक्ती वाढते. ह्यात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते, कॅल्शियम असते. तुम्ही ह्या बदामाच्या ऐवजी ममरी बदामसुद्धा ह्याच्यात वापरू शकता. बारीक भाजून घेऊया. यात मी तूप टाकलेलं नाहीये, पण तरी पण तुम्हाला टाकायचं असेल तर थोडंसं टाकू शकता. ही सुद्धा मंद गॅसवर आपण छान थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. खजूर वाळवल्यानंतर खारीक तयार होत असते. ही अतिशय पौष्टिक आणि बलदायक असते. साखरेच्या ऐवजी अनेक पदार्थांमध्ये आपण या खारकेचा उपयोग करू शकतो. खारीक ही आपल्याला ताकद देते, हाडांना बळकटी देते आणि म्हणूनच आयुर्वेदातही खारकेचे नाव हे अतिशय वरच्या पातळीवर घेतले जाते. वात, पित्त, कफ ह्या तीनही दोषांचा नाश करणारी आणि पचायला थोडी जड असणारी पण भरपूर प्रमाणात आयर्न असणारी ही खारीक लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खूप गुणकारी असते. खारकेमध्ये खूप प्रकार असतात, पण आपण खास काळ्या रंगाची जी पूर्णपणे सुकलेली खारीक असते ही आपण लाडूसाठी वापरायची आहे. ही खूप चांगली गुणकारी आणि पौष्टिक असते. इथे मी हा बाभळीचा डिंक घेतलेला आहे. हा अतिशय पौष्टिक असतो. हा आपण तुपात छान तळून घेणार आहोत. आता इथे आपलं तूप छान गरम झालेलं आहे. आपण एक डिंक याच्यात टाकून बघूया. या बाभळीच्या डिंकाचे वैशिष्ट्य म्हणजे वात आणि पित्त कमी करणारा असतो. अतिशय गुणकारी, शरीराच्या आतून रुक्षपणा कमी करणारा, शुक्रधातूची वाढ करणारा, तसेच हाडांना बळकटी देणारा असतो.
हा डिंक छान फुलला आहे. आता आपण सगळा डिंक टाकून तळून घेऊया. आतून हा थोडासा सुद्धा कच्चा लागला नाही, राहिला नाही पाहिजे. हळूहळू आपण थोडा थोडा हा डिंक छान फुलला की काढून घेऊया. खूप छान फुलला आहे आपला हा डिंक. आता आपण हा काढून घेऊ. लालसर होऊन द्यायचा नाही, जळून द्यायचा नाही, नाहीतर त्याची चव ही कडवट लागते. छान फुलला गेलाय बघा. आता आपण हा पूर्ण काढून घेऊ. अशा पद्धतीने आपला हा डिंक छान तळला गेलेला आहे आणि बघा कसा कुरकुरीत झालाय ते. हे बघा, हे आपलं जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं तर आपण हे छान मिक्सरमधून थोडंसं जाडसर दळून घेणार आहोत. थोडी खसखस आणि हे जे अळीव होते तर हे सुद्धा भाजलेले मी त्याच्यात टाकणार आहे. हे थोडेसे तसेच ठेवले, ही खसखसही वरतून लाडूत टाकण्यासाठी थोडी तशीच ठेवलेली आहे. अशा पद्धतीने हे आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे. फार बारीक नाही आणि फार जाड नाही, अशा पद्धतीने आपण हे बारीक केलेलं आहे. आता एक एक जिन्नस हे आपण मिक्स करत जाणार आहोत. जे आपण खारकेची पूड आहे त्यात हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही गोडंबीसुद्धा आपण थोडीशी जाडसर अशी दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. अशा पद्धतीने ही आपली गोडंबी दळली आहे आपण ही पण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. आता हा मखाणा आपण बारीक करून घेऊया. आता बदाम बारीक करून घेऊया. हा डिंक तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा असाच जरी टाकला तरी दाताखाली छान येतो तो. मी थोडासा टाकते आणि थोडा मिक्सरमध्ये वाटून घेते. आता हा गूळ आपण एकत्र करूया.
आपण अर्धे अळीव हे मगाशी वाटणात टाकले होते, अर्धे अळीव हे मी असे वरतून टाकतीये. थोडी खसखस ही अशी वरतून घालायची आहे, म्हणजे दाताखाली आली ना की खूप छान लागते. आता हे वेलदोडे आपण छान कुटून घ्यायचे आहेत. बारीक झाले की आपण ह्या मिश्रणात ते मिक्स करणार आहोत. आता ही अशी पावडर आपली तयार झालेली आहे. आपण ही आता ह्याच्यात अशी मिक्स करूया. वेलचीच्या पावडरने खूप सुंदर वास येतो आणि चवही खूप छान लागते. गोड पदार्थांमध्ये वेलची, जायफळ हे टेस्ट खूप छान तयार करतात, एकदम टेस्टी. जायफळ आणि झोप खूप छान लागते. आपण थोडंसं टाकूया. आता आपण ह्याच्यात गाईचं तूप थोडंसं मिक्स करणार आहोत. थंडीच्या दिवसात आतून जो रुक्षपणा आलेला असतो त्याच्यासाठी गाईचं तूप हे अतिशय उत्तम कार्य करणार आहे. आता हे सगळं जिन्नस हाताने मिक्स करून आपण त्याचे लाडू वळायचे आहेत. वाटलं तर थोडंसं पुन्हा मिक्सरमध्ये सगळं एकत्र करून थोडासा एक गरका मारून मग त्याचे लाडू वळवून घेऊयात. हे सगळं आपण छान मोकळं करून घेऊया. आता ह्याला थोडासा पुन्हा मी एक गरका मारून घेणार आहे की जेणेकरून सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजे आणि त्याची टेस्टही सगळीकडून सारखी लागली पाहिजे. मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता लाडू वळण्यासाठी आपल्याला थोडं थोडं तूप टाकून आपण त्याचे लाडू वळवून घेऊया. आपल्याला थोडंसं तूप बाजूनी थोडं थोडं टाकून लाडू वळवून घेऊया. आता अशा पद्धतीने आपण हे असे लाडू वळवून घेऊया. लाडूची साईज मी छोटीच ठेवलेली आहे. दिवसभरात लहान मुलांना हा एक लाडू एनर्जीसाठी भरपूर झाला. अशा प्रकारे मखाणायुक्त हे डिंकाचे लाडू केल्याचे खूप फायदे आहेत.
डिंकामध्ये पोषक तत्व भरपूर असतात. डिंकाचे लाडू खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकार शक्तीही वाढत असते. छोट्या फॅमिलीसाठी 1 ते 1.5 महिना पुरतील असे साधारणतः 80 मखानायुक्त डिंकाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. वाह, हे लाडू खूपच चविष्ट आणि मस्त झालेले आहेत. कोणीही एक खाल्ला तर दुसरा लाडू नक्कीच मागेल. तुम्हीही अशी ही लाडवाची रेसिपी घरी नक्कीच ट्राय करून बघा. आवडलं असेल तर लाईक, कमेंट आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.